नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचं सविस्तर माहिती भाव मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ संध्याकाळी पाच वाजता असते. वार रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभाव बघायला मिळेल. कोबी हलक्यात हलका माल सात रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंधरा रुपयापासून एकोणावीस रुपये किलो. मिरची हलक्यात हलका माल पंधरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंचवीस रुपयापासून बत्तीस रुपये किलो. घेवडा हलक्यात हलका माल चौदा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल चोवीस रुपयापासून तेहतीस रुपये किलो. बलराम मिरची हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल अठ्ठावीस रुपयापासून छत्तीस रुपये किलो. वाल हलक्यात हलका माल सोळा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल अठ्ठावीस रुपयापासून चौतीस रुपये किलो. चवळी हलक्यात हलका माल बारा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल एकवीस रुपयापासून चौतीस रुपये किलो. फ्लावर हलक्यात हलका माल सात रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बावीस रुपयापासून अठ्ठावीस रुपये किलो. भेंडी हलक्यात हलका माल तेरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल तीस रुपयापासून पस्तीस रुपये किलो. धनं हलक्यात हलका माल आठ रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंधरा रुपयापासून चोवीस रुपये किलो. पेरू हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंधरा रुपयापासून अठरा रुपये किलो. कारले हलक्यात हलका माल एकशे पन्नास रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल पाचशे वीस रुपयापासून सहाशे पन्नास रुपये कॅरेट. काकडी हलक्यात हलका माल सत्तर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल दोनशे वीस रुपयापासून तीनशे दहा रुपये कॅरेट. वांगे हलक्यात हलका माल दोनशे दहा रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे सत्तर रुपयापासून सहाशे एकोणतीस रुपये कॅरेट.
दोडका हलक्यात हलका माल शंभर रुपये कॅरेट. चांगल्या चांगला माल दोनशे ऐंशी रुपयापासून चारशे रुपये कॅरेट. गिलके हलक्यात हलका माल शंभर रुपये कॅरेट. चांगल्यात चांगला माल तीनशे दहा रुपयापासून तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. सिमला मिरची हलक्यात हलका माल एकशे वीस रुपये कॅरेट. चांगल्यात चांगला माल तीनशे वीस रुपयापासून चारशे दहा रुपये कॅरेट. स्ट्रॉबेरी हलक्यात हलका माल शंभर रुपये ट्रे. चांगल्यात चांगला माल एकशे ऐंशी रुपयापासून दोनशे रुपये ट्रे. लसूण हलक्यात हलका माल एकवीस रुपये किलो. चांगल्यात चांगला माल पंचवीस रुपयापासून एकतीस रुपये किलो. दुधी भोपळा हलक्यात हलका माल पन्नास रुपये चौदा नग. चांगला माल ऐंशी रुपयापासून शंभर रुपये चौदा नग.
तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.